नमस्कार शेतकरी बांधवांना, आकाश मोटर्समधून आज आपण जे ऑफरमध्ये चालू केले आहे 11 HP आणि 13 HP. आज आम्ही काय काय देत आहोत, आज शेतकऱ्याला डिलिव्हरी देत आहोत. तर आपण आज बघूया त्यांना काय काय अवजार दिलेले आहेत. तर पहिल्यांदा बघूया मशीन 11 HP self start आणि जर बॅटरी जर पाहिली तर बॅटरी बघून घ्या. त्याचबरोबर आपण हळद, अद्रकी, उसाला माती लावणार रोटर, त्याचे हे बसणारे किट, हायड्रोलिक आऊत, लोखंडी व्हील, रान भुसभुशीत करायचा रोटा, 5 फुटाचा रोटा आणि विशेष म्हणजे 2 पिस्टन किसान क्रॉपचा फवारणी पंप हाही बघा, हाही देतोय आपण आज. आज डिलिव्हरी शेतकरी राजा घेऊन जात आहेत. त्यांचाही थोडक्यात त्यांना एवढे अवजारे भेटलेत का पाहूया. या नाव सांगा त्यांना.
माझं नाव आहे वैजनाथ नवनाथ साळुंके, राहणार सावरगाव घाट आणि आमच्या घरचंच दुकान असल्यासारखं आहे आणि आम्ही हे ऊसाच्या ह्याच्यासाठी चालवलेलं आहे.
बरं, हे स्कीमचे जो व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओ प्रमाणे तुम्हाला हे सगळं सामान भेटलंय का?
हा, व्हिडिओप्रमाणे सर्व सामान आम्हाला भेटलेलं आहे आणि एकदम हेवी क्वालिटी आहे त्यामध्ये आणि कुठलीही हे नाही.
हेवी क्वालिटीचं आहे. तर आज ते आज घरी चालली जर मशीन आहे. माध्यम सांगायचं एवढंच आहे की आज आम्ही 13 HP machine देतोय. आज ते 13 HPचं पहा, आज ही धाराशिव जिल्ह्यामध्ये जात आहे मशीन. तर धाराशिवचे शेतकरी आता निघालेत, आता घेऊनच चाललेले आहेत, आलेले आहेत. त्यांना बघा तेवढंच मटेरियल दिलेलं आहे. म्हणजे आकाश मोटरची कुठल्याही शेतकऱ्याची पिळवणूक आणि हे होत नाही. अवजार क्वालिटी दिले जाते. क्वालिटी काय असते हे आकाश मोटर्सने महाराष्ट्राला दाखवून दिले.